तिकडे तिकडे चल पहिल्यांदा. इकडे किराणा घ्यायचा, किराणा किराणा घ्या. असं चल, असं चल, तिकडून पुढून चल की असं. राईट साईड, राईट साईडला. तुमचं काय चाललंय?
हे पाहिजे.
काय?
स्ट्रॉबेरी.
खेळण्याचा ढीग पडला आहे आपल्याकडे. बघूया, थांब, पहिलं साहित्य घेऊ पहिल्यांदा. तिकडे चल. तांदूळ, तांदूळ कुठे आहेत बघ तांदूळ. इकडे इकडे ये. इकडून इकडून टाक. इकडे आणखी ट्रॉली, ट्रॉली, ट्रॉली आणि इकडे.
मम्मी.
चल, इकडून चल, पटकन चल. किती उशीर करतोय? ये इकडे ये.
पाय काढा पप्पा.
थांब थांब, तू ट्रॉली घेऊन ये, थांब. आण इकडे ट्रॉली, आण इकडे.
नाही, बरोबर सगळं करते.
हे बघ, हे काय घेतलं आपण?
साखर.
काय?
साखर.
साखर घेतली. आता थांब, तिकडे चल. डाळ घ्यायची, चल डाळ. डाळ. चल.
पाठी बघ.
डाळ झाली ना?
इथे दोन्ही बघ. पप्पा, इकडे या.
कुठं? चल.
इथं ना? नाही, इथं जागा नाही.
डाळ झाली ना? साखर आणि डाळ. चल चल, पुढे चल. ते साबण घ्यायचे, चल तिकडे. पोहे, पोहे घ्यायचे तिकडे. आर्यन, इकडे ये. आणलंस का? हे बघ हे पोहे. अजून
पप्पा, मला इथं बसत आहे.
हं?
इथे.
कुणाला?
इथे हे बघा ना.
नको.
पप्पा, मला कंपास घ्या ना.
सुजी कुठे आहे?
पप्पा, मला कंपास घ्या ना.
हं. काय?
कंपास.
घ्यायचं, चला.
घेऊ?
रवा झाला ना नंतर.
हो, पप्पा.
स्कूल चालू झाल्यावर. हे चल.
चालू होईल ना.
ट्रॉली घे पाठीमागे.
पाठी बघा. टिक, टोक, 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 टोक. आता चालू होईल ना शाळा.
स्कूलला चालू व्हायला टाईम आहे ना अजून. साबण, साबण बघ कुठे आहेत.
नाही, तुम्ही घ्या पप्पा.
हं?
खेळणी बघायची.
चल.
आर्यन, इकडे ठेवून द्या, ठेवून द्या तिथे.
पप्पा, मला हे काम.
ही ट्रॉली घे, चल.
मला हे काम.
हो, घ्यायचे. स्कूल सुरू होऊ दे अजून. 10-12 तारखेला स्कूल चालू होणार आहे तुझं.
पप्पा, मला हे द्यायचं.
हां, ते पण घ्यायचं. साबण, साबण बघ कुठे आहेत. इकडे तिकडे साबण, साबण घेऊन ये जा. साबण घेऊन विचार. डेटॉल कुठं, डेटॉल?
देताय. पप्पा, हा साबण घेता.
हा कितीला पॅक हा?
पप्पा.
पावणे
पप्पा.
180.
पप्पा.
हां, तर थांबतो, नको.